नमस्कार मित्रांनो, खानापूर तालुक्यातील दुर्गम भागातील गावांना मूलभूत सुविधापासून वंचित राहावं लागतंय. गव्हाळे, पास्टोली सह कोंगाली या भागातील एकूण तेरा गावांना या मूलभूत सुविधापासून वंचित राहावं लागतंय. पण सतत होत असलेल्या पावसामुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. सध्या तरी खानापूर तालुक्यातील सात गावे ही स्थलांतरित होण्यासाठी सज्ज झाल्याचे समजते. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांच्याशी संपर्क साधला असता की अभयारण्य पट्ट्यातील सात गावांना परिहार देण्यासाठी सरकार तयार आहे, पण परिहार देण्यापूर्वी त्यांना खानापूर तालुक्यामध्येच स्थलांतरित करावे आणि त्यांना योग्य मोबदला द्यावा, असे विठ्ठल हलगेकर यांनी यावेळी सांगितले.
आणि अभयारण्य असल्यामुळे तर तिथं नाहीच नाही. असं असल्यामुळे तिथल्या लोकांना आम्ही मूलभूत सुविधा पुरवू शकत नाही. ही अडचण मोठी झाल्यामुळे आज एक गंभीर समस्या आमच्या खानापूर तालुक्यातील जवळजवळ तेरा गावांना आहे. त्याच्यासाठीच आम्ही जेव्हा याबद्दल सगळीकडे चर्चा केल्यानंतर ऑफिसमध्ये जाऊन, फॉरेस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा इतर मूलभूत सुविधा देणारे पी डब्ल्यू डी असेल, पी आर डी असेल किंवा के बी असेल, यांना विचारल्यानंतर तिथं आम्हाला फॉरेस्टचे लोक काही करायला देत नाहीत. F C forest clearance certificate घेतल्यानंतर तिथं आम्ही कार्य करणार आहे. आणि त्याप्रमाणे तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की इथं जे कळसा भांडुरा जो प्रकल्प आहे त्या ठिकाणावरूनच गव्हाळी, पास्टोली, कोंगळा, होळदा या गावाला रस्ता जातोय. आज तिथं भरपूर काय झालेलं आहे सांगा, पाऊस पडल्यानं नदीत पाणी आल्यामुळं तिकडचे लोक तिकडे येऊ शकत नाही, तिकडचे लोक तिकडं जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी म्हणून मागील आमदारांनी वगैरे प्रयत्न करून त्या ठिकाणी ब्रिज बांधण्यासाठी तिथं सा सगळं साहित्य नेऊन ठेवलेलं होतं. ते ठेवलेलं साहित्य सुद्धा परत घेऊन यावं लागलं. सरकारच्या या फॉरेस्ट नियमानुसार ते बंद पडलेलं.
याच्यावर सर पर्याय
त्याच्यासाठी पर्याय म्हणून मी आम्ही स्वतः एक विचार केलेला आहे आणि सरकारी फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला दुजोरा दिलेला आहे की त्यांचं स्थलांतर करायचं. हा स्थलांतराचा जो विषय आला तो तुम्ही बाबा बाहेर जंगलाबाहेर म्हणजे खानापुरातच या, असा एक तोडगा सरकारच्या निदर्शनानं फॉरेस्ट डिपार्टमेंट रेडी आहे. आणि त्याच्यासाठी जी कुटुंब आहेत ती बाहेर आली तर त्यांना घरं बांधण्यासाठी म्हणून एक मोबदला, योग्य मोबदला सरकार अनुदान देणार आहे.
आम्ही त्यांच्याकडे मागणी काय करायला आहे की तुम्ही त्यांना बाहेर आणल्यानंतर पैसा देऊन बाहेर आणू नका, तर त्यांना पहिल्यांदा इथं जागेची व्यवस्था करा आणि तेही आमच्या खानापूरमध्ये करा. त्याच्यासाठी तोडगा म्हणून सरकारकडे बऱ्याच गायरान जमिनी आहेत, गावठाण जमिनी आहेत आमच्या खेड्यांना लागून. त्या जमिनीमध्ये एक एक छोटं छोटं गाव आहे, पन्नास फॅमिलीचं गाव आहे, पंचवीस फॅमिलीचं गाव आहे, सगळी मिळून पन्नास लोक आहेत काही गावामध्ये. ती पन्नास गावं एका गावाला जोडायची इथल्या बाहेर असलेल्या, असा एक तोडगा मी डीसींच्या समोर बांधलेला आहे. अधिक जेव्हा तिथं तुम्ही जागा देता त्या जागेला एक दिल्यानंतर सरकारमध्ये पीएम आवास योजना आहे, राजीव गांधी आवास योजना आहे, आंबेडकर योजना आहे, अशा योजनेतून त्यांना घर सुद्धा बांधून द्या, त्यांनी ऑटोमॅटिक येऊन राहायला तयार आहेत. आम्ही तिथं चौकशी केल्यानंतर आमची माणसं तिथं तयार आहेत की त्यांना राहायला घर दिला तर नक्कीच इथं आम्ही खानापूरमध्ये येऊन राहतो, बाहेर नाही, आमचा खानापूर तालुका सोडून बाहेर नाही, अशी त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांचे जवळजवळ ऐंशी टक्के लोकांचं मत आम्ही घेतलेलं आहे आणि ते रेडी आहेत. आता सरकारनं पुढे यायला पाहिजे या तीन गोष्टी करायला. अधिक त्या ज्यांच्या जमिनी आहेत, प्रायव्हेट जमिनी, प्रायव्हेट जमिनी आहेत, वैयक्तिक जमिनी आहेत, एकाच्या एक एकर दोन एकर, त्याच्यासाठी एक तोडगा सरकारनं फॉरेस्ट डिपार्टमेंटनं सांगितलेला आहे की बाहेर जे कंपनी ऍक्ट च्या वतीनं जेव्हा कारखाने काढतात त्यांना ग्रीन सर्टिफिकेट लागतंय आणि ते ग्रीन सर्टिफिकेटसाठी त्यांनी जमिनी फॉरेस्टच्या जमिनी खरेदी करतात आणि ते फॉरेस्टची जमिनी खरेदी करण्यासाठी सुद्धा भरपूर लोक यायलेत. अर्ध्याने तर माहिती नसताना एक एक लाख दोन लाखाला जमिनी घेतलेल्या आहेत, ते घाबरून लोकांनी दिलेले आहेत. तसं न करू नका, आम्ही तुम्हाला योग्य मोबदला देऊन बाहेर न येणाऱ्या ज्या कंपन्या वगैरे येतील त्यांना योग्य अशा जमिनी खरेदी करून तुम्हाला मोबदला द्यायची जबाबदारी आम्ही सगळे इथले स्थानिक लोक घेणार आहे.
साहेब, आता तुम्ही खानापूरच्या लोकांना पुनर्वसतीचा एक एक प्रपोजल पण तुम्ही सरकारजवळ ठेवलेला आहे. त्यांना त्यांनी त्या लोक इकडं पुनर्वसतीला मागणी पण आणि त्यांनी तयारी पण दाखवलेली आहे.
हम्म.
आता तुमच्याकडे सरकारकडे तसली काय योजना आहे, तुम्ही काय प्रपोजल आता तुम्ही सांगितलं की
आता ऑलरेडी एक तळेवाडी म्हणून गाव आहे, त्यांना जवळजवळ बारा कोटीचा बजेट झालेला आहे. छोटं गाव आहे, टोटल बारा कोटीचा बजेट फॉरेस्ट मार्फत आहे अंदाजे अप्रॉक्सिमेटली एक गावाचा. अशी छोटी छोटी दहा सात गावं आम्ही नाव दिलेले आहेत, सात गावांचं, कारण मोठी गावं जी जवळ आहेत रस्त्याला लागून जरी अभयारण्यमध्ये असली तरी एकदम रोडला आहेत, कुठल्या म्हणजे आमच्या एस एच रोडला लागून आहेत. आमगाव सारखं गाव आणि चिखले याच्यामध्ये फरक आहे. चिखले हे रोडला आहे, ते सुद्धा अभयारण्यमध्ये आहे, परंतु आमगाव हे एका नदीच्या पलीकडे असल्यामुळं तिथं ब्रिज होत नाही, त्याच्यामुळे त्यांनी बाहेर यायला पाहिजे.
हम्म.
मग ही छोटी अशी एक सात गावं आहेत. माझा अंदाज सात गुणिले दहा केला तर शंभर कोटीचा बजेट त्यांना आहे.
साहेब, आता तुम्ही हे ह्या भागचे तेवढंच नका, कणकुंबीच्या भागातले जे गाव आहेत, सडा असू दे, मान असू दे, या चोरला चिती दे, चोरला असू दे, ह्या गावाची पण अशीच एक समस्या
मला वाटतंय चोरला वगैरे काय प्रॉब्लेम नाही.
सडा पण.